मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी नवीन अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता पैशासाठी वाट पाहावी लागणार नाही. लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा करण्यात येणार आहे आणि वाढीव हप्त्याची रक्कमसुद्धा या ठिकाणी बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना वाढीव हप्त्याची रक्कम देण्याकरिता महायुती सरकारला वाढीव आर्थिक तरतूद करावयाची होती. तर हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि या अधिवेशनमध्ये पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता या योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ मिळत आहे त्या महिलांना सहाव्या हप्त्याची वाढीव रक्कम देण्याकरिता अधिवेशनच्या पहिल्याच दिवशी १४०० कोटीची वाढीव तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना लाभ मिळत आहे त्यांना आता वाट पाहावी लागणार नाही. लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि सहाव्या हप्त्याची २१०० रुपये वाढीव रक्कमसुद्धा सर्व महिलांना मिळणार आहे. यामध्ये कोणत्या महिलांचा समाविष्ट आहे आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही, ज्या महिलांना योजनेपर्यंत अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांना योजनेचे पैसे येणार की नाही येणार आणि सहाव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार आहे हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि योजनेअंतर्गत वाढीव रक्कम कोणत्या महिलांना मिळणार आहे हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला लास्टपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, महायुती सरकारने विधानसभा इलेक्शनच्या आधी जाहीर केले होते की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिलांना 1500वरून वाढवून 2100 रुपये महिना पुन्हा सत्तेत आल्यावर इलेक्शनचे निकाल जाहीर झाल्या झाल्या लगेच नोव्हेंबर महिन्यामध्ये सहावा हप्ता सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. परंतु ही वाढीव रक्कम जमा करण्याकरिता योजनेचा हा वाढीव हप्ता देण्याकरिता महायुती सरकारला वाढीव आर्थिक तरतूद करावी लागणार होती आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांना सहावा हप्ता मिळण्याकरिता उशीर लागलेला आहे. परंतु आता लवकरच सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही, तर मागच्या काळामध्ये विधानसभेचे इलेक्शन होते आणि आचारसंहिता लागलेली होती, त्यामुळे महिलांच्या अर्जाचे छाननीचे काम पेंडिंग राहिले आणि आचारसंहिता असल्याकारणानं महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले नाही. परंतु आता सर्व महिलांच्या म्हणजेच ज्यांना योजनेमध्ये पैसे मिळालेले नाही अशा महिलांच्या अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. त्यापैकी ज्या महिलांचे अर्ज पात्र ठरतील त्या सर्व बहिणींना योजनेमार्फत पैसे मिळणार आहे आणि योजनेमार्फत वाढवून येणारा हप्तासुद्धा सर्व बहिणींना मिळणार आहे. याच दरम्यान काही अफवा सुरू झाल्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियम बदलण्यात आलेले आहे. या योजनेमध्ये ज्या बहिणींना पैसे सुरू झालेले आहे त्या बहिणींचे पैसे थांबविण्यात येणार आहे किंवा काही बहिणींना या योजनेमध्ये पैसे मिळणार नाही अशा बऱ्याच अफवा सुरू झालेल्या होत्या. तर या अफवांचा सरकारने खंडन करत महिला व बालविकास विभागाने पत्र जाहीर करून अशा अफवांना पूर्णविराम दिले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणतेही नियम बदलण्यात आलेले नाही. जे नियम पूर्वीचे होते म्हणजेच तुम्ही अर्ज भरत असताना जे नियम होते तेच नियम आजही योजनेचे आहे. कोणतेच नियमात बदल झालेला नाही आणि योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे अशा कोणत्याच महिलेचे पैसे बंद होणार नाही किंवा महिलेचे नाव योजनेमधून कट करण्यात येणार नाही. आणि तसे स्पष्टीकरण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनीसुद्धा दिलेले आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ज्यावेळी सुरू झाली, जुलै महिन्यामध्ये महिलांनी अर्ज केले आणि त्यावेळेसच त्या महिलांच्या अर्जाची चांगल्या प्रकारे छाननी करून त्यानंतरच महिलांना ॲप्रूव्हल देण्यात आलेला आहे, म्हणजेच अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. आणि ज्या महिला पात्र होत्या त्याच महिलांना फक्त DBT करण्यात आलेली आहे, म्हणजेच DBTद्वारे त्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. आणि म्हणून ज्या महिलांना योजनेमार्फत पैसे सुरू झालेले आहे त्या महिलांच्या अर्जाची छाननी होणार नाही आणि तसे करण्याची गरजही सुद्धा नाही असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे. म्हणून कोणत्याच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. योजनेमार्फत तुम्हाला जरी पैसे मिळालेले नाही परंतु तुमचे अर्ज पात्र असतील तर नक्कीच तुम्हाला योजनेमार्फत पैसे येणार आहे आणि वाढीव रक्कमसुद्धा या ठिकाणी महिलांना मिळणार आहे. 1400 रुपये कोटीची आर्थिक तरतूद महिलांना वाढीव हप्ता देण्याकरिता या अधिवेशनामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि लवकरच आता महिलांना पैसे मिळणार आहे. म्हणून कोणत्याही महिलांना चिंता करण्याची गरज नाही की योजनेमार्फत पैसे येणार नाही किंवा वाढीव रक्कम मिळणार नाही. तर हे सरकारने आधीच स्पष्ट केलेले आहे की आम्ही दिलेला शब्द नक्कीच पाळणार आहोत आणि आम्ही म्हटले होते की 1500वरून 2100 रुपये सर्व महिलांना आम्ही योजनेमार्फत देणार आहोत, तर ते आम्ही नक्कीच देणार आहोत.
तर आता महिलांना जास्त वाट पाहावी लागणार नाही. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेमार्फत मिळणारा १५०० रुपये महिनाही ज्या महिलांना मिळालेला नाही त्यांना मिळणार आहे आणि ज्यांना 5 महिन्याचे पैसे पूर्ण मिळालेले आहे म्हणजेच योजनेचा लाभ पूर्ण मिळालेला आहे ७,५०० रुपये 5 महिन्याचे आणि 6वा हप्ता मिळणे बाकी आहे, तर त्या महिलांनासुद्धा 6वा हप्ता जमा होणार आहे. आणि योजनेमार्फत वाढ केल्या गेलेला हप्ता २१०० रुपये तो सुद्धा सर्व महिलांना मिळणार आहे. आता कोणत्या बहिणींना योजनेमार्फत पैसे मिळणार नाही, योजनेचे जे निकष होते त्याप्रमाणे तुम्ही जर सुरुवातीलाच अर्ज भरलेले आहे तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला नक्कीच योजनेमार्फत पैसे मिळणार आहे. परंतु आधीच ठरवून दिलेले निकष याचे पालन न करता जे अर्ज आले असतील अशा अर्जांचा विचार केला जाणार नाही. म्हणजेच योजनेमध्ये तुम्ही पात्र नाही तर तुम्हाला योजनेचे पैसेसुद्धा मिळणार नाही. परंतु ज्या महिलांनी योजनेच्या निकषाचे पालन करत अर्ज भरलेले आहे आणि आतापर्यंत त्यांना पैसे मिळालेले नाही, तर तुम्ही जर योजनेच्या निकषाचे पालन करत अर्ज भरलेले आहे तर नक्कीच योजनेमार्फत तुम्हाला पैसे मिळणार आहे. म्हणून कोणत्याच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि यामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिलांना लाभ मिळावा म्हणून १४०० रुपये कोटीची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि लवकरच आता तुम्हाला योजनेमार्फत पैसे मिळणार आहे. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढेही तुम्हाला माहिती मिळत राहील. माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी याकरिता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल.